नमस्कार मैत्रिणींनो, आज गेले होते गोपालकाल्यासाठी गावात. गावात विकासजी महाराज म्हणून येत आमच्या इथंच मिसाळ म्हणून, ते महाराजांचं कीर्तन झालं. त्यांनी कीर्तन सोहळ्यात नंतर सूचना अशी सांगितली महिलांना, बाकीच्या गावातल्या बऱ्याच जणांना माहीत असेल हा व्हिडिओ. मग आता मी आज टाकते, तुमच्यापर्यंत कधी येतो ते मला नाही सांगता येणार. एक अनुष्ठान असतं करायचं, आजपासून सुरू करायचं ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत अठ्ठेचाळीस दिवसांचं आहे. तर ते अनुष्ठान सुरू करण्यासाठीचे काही नियम येतं, ते नियम मी तुम्हाला सांगते. ज्यांना कोणाला शक्य होईल त्यांनी ते करा. आजपासून सुरू करावं लागतं. आणि आमचे महाराज विकासजी महाराज आहेत ना, ते वृंदावनमध्ये करणार, ते जाणार आहेत उद्या. आणि मग उद्यापासून त्यांचं सुरू होईल अनुष्ठान करायचं. ते रोज एक तास बसायचं आपल्या देवघरात, कुठेही बसायचं, देवघरात बसा, कुठेही बसा, पण जागा फिक्स करून घ्यायची का त्याच जागेवर रोज बसायचं. म्हणजे ज्यावेळेस आपण करतोय तर अनुष्ठान त्यावेळेस एकच आसन ठेवायचं, एकच जागा निवडायची, त्याच जागेवर बसायचं आणि आसन पण बदलायचं नाही, तेच आसन ठेवायचं. आणि अठ्ठेचाळीस दिवसांचं आहे ते. खाण्याचे पण नियम येतं, कांदा लसूण खायचं नाही, ते वर्ज्य ठेवायचं अठ्ठेचाळीस दिवस. आणि अठ्ठेचाळीस दिवस ब्रह्मचारी राहायचं. आणि महिलांसाठी जे काही चार दिवस असतात ते चार दिवसात तुम्ही करू नका. आणि त्या त्यानंतर परत तुम्ही करू शकतात. आणि त्यानंतर तुमचे जेवढे दिवस भरतील तेवढे भरतील. महाराज पण करतायत, ते पण बसतायत, ते उद्यापासून जात आहेत तिथं, ते पण बसतील. आणि त्यांचं इथं जवळ संत पंढरी म्हणून आहे, ती मी पाहिली, खूप सुंदर आहे तिथं, मी स्वतः जाऊन पाहिलेलं आहे. तुम्हाला जर पाहायचं असेल संत पंढरी म्हणून तिथली माहिती सांगेन तिथं गेल्यावर मी कसं आहे ते सांगते. आणि जेवढी माहिती शक्य होईल तुम्हाला द्यायला तेवढी मी माहिती तुम्हाला देईन. ते पण बसतायत वृंदावनमध्ये, आपल्याला पण शक्य होईल तेवढं पण तुम्ही बसा. मग मला तर आता सध्या आजच कळलं आहे ते का असं अनुष्ठान असतंय म्हणून. आणि त्याचा मंत्र आहे रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणायचं, किंवा आपला अनुग्रह जो आहे ना तो अनुग्रह म अनुग्रहाचा जे मंत्र देतात ना तो मंत्र जरी म्हटलं तरी चालतो, किंवा ज्यांना कोणाला काही येत नाही त्यांनी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं म्हणायचं एक तासभर. आणि वेळ पण ठरवून घ्यायची, दिवसभरात कधीही बसायचं, सकाळी बसा, दुपारी बसा, संध्याकाळी बसा, तुम्ही एक तास बसायचंच बसायचं. आणि वेळ नियम ते सगळे लक्षात ठेवा. वेळ पण ठरवून घ्यायची आपली, कधी बसायचं, कधी शक्य होईल, आपलं काम कधी चालतंय, कुठपर्यंत चालतंय ते बघून. आणि आज जे काही मी म्हटले ते काल मी माझा पार्ट टू येतोय, पण आज काय पार्ट टू आलेला नाही. आज गोपाळ काल्याचा पार्ट आला, गोपाळ काल्याचा टाकलाय व्हिडिओ मी, पार्ट टू नक्की येईल, पण आज मी गोपाळ काला असल्यामुळं तोच व्हिडिओ टाकलाय, कारण आज महत्त्वाचा दिवस आहे बालकृष्णासाठी, त्यामुळं तोच व्हिडिओ टाकलाय मी. जे नियम मी सांगितलेत त्यातून माझ्याकडून काही चुकलं तर नसेल ना, मी असं माहिती आहे मला सगळं, मी त्यांनी सांगितलं तसं सगळं सांगितलंय. कांदा लसूण वर्ज्य करायचं, एकच आसन ठेवायचं, जागा निवडून घ्यायची, देवघरात बसा, कुठेही बसा आणि वेळ पण ठरवून घ्यायची आपली. अठ्ठेचाळीस दिवस ब्रह्मचर्य राहायचं. महिलांसाठी आडी अडच आडी अडचणीच्या काळामध्ये तेवढे दिवस वर्ज्य ठेवायची आणि नंतर आपण कंटिन्यू सुरू ठेवू शकतो अठ्ठेचाळीस दिवस आजपासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत. आपण भले उद्यापासून जरी सुरू केली तरी चालेल, कारण महाराज पण आज इथंच आहेत गावामध्ये, उद्या जातील आता ते वृंदावनमध्ये. तेव्हा ते उद्यापासून त्यांचं बेचाळीस दिवसच होतं ते म्हटलं, ते बेचाळीस दिवसच होईन आमचं. मग ते तर काही आता माहिती नाही कसं होईल त्यांचं. ते आता जेव्हा शक्य होईल तेव्हा पूर्ण मी माहिती घेईन अजून पण, पण एवढं कळतं अनुष्ठान करतात म्हणून, मला तर माहिती नव्हतं. ज्यांना कोणाला माहीत नसेल ते आता माहिती होईल त्यांना. आणि माझा पार्ट टू लवकरच येतोय. रामकृष्ण हरी.